सगळ्यांना नमस्कार. निलंगा विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस या निलंगा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार उमेदवार अभयदादा साळुंकेजी, तसेच आपल्या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तसेच आताचे आमदार आदरणीय अमितभाई देशमुख साहेब, तसेच अजय भैया पाटीलजी, जास्ती ना नावं घेता आदरणीय व्यासपीठ म्हणतो कारण वेळेचं बंधन आहे आणि अमित भैयाला पुढे भाषण करायचं असल्यामुळं मलाही खूप लिमिटेशन आहे. मला खूप भैया बोलायचं होतं, मला खूप बोलायचं होतं नाही आता आम्ही भैयाचं खूप म्हणजे करायला थोडक्यात मांडतो. या ठिकाणी त्या ठिकाणी अभयदादा साळुंके साहेबाला या ठिकाणी उमेदवारी दिलेले आहे, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार मानतो. आणि तुमच्या साक्षीनं मी ह्या भारतीय जनता पार्टीमध्ये सोडून काँग्रेसमध्ये विलीन झालो. ह्याचे अनेक ठिकाणी मी तुम्हाला भाषणातून या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी बोललेलं आहे. काय सोडलं भारतीय जनता पार्टी, त्याचं कारण काय होतं? त्याचं कारण एकच होतं का इथला मेन जर कोण असेल मला पडणारा जर असेल आमदार तर इथला आमदार आहे. भारतीय जनता पार्टीचे कोर कमिटीचा अध्यक्ष म्हणून स्वतःला मिरवत होता आणि ज्यानं जे हातात सगळं आपलं घावण्या घेतला हातामध्ये, ह्या भारतीय जनता पार्टीच्या खजाना पडण्याचं जे पाप केलेलं आहे इथला हा आमदार मेन आहे. दलितावर अत्याचार कसे करायचे, दलिताच्या खाजाना कसं दाबून ठेवायचं, त्या आमदाराचं गुण शिकावं. सगळं कसं राहायचं, गोड कसं राहायचं, गोड कसं बोलायचं आणि पाठी खंजीत कसं खुपसायचा त्या आमदाराचं. म्हणून मला तुम्हाला विनंती करायची, मला साहेब पहिल्यांदा मला तिकीट मिळालं, भैया गोडच बोलतो, मला तिकीट मिळालं पहिल्यांदा आणि तिकीट मिळालं भैया मी इकडून आलो मुंबईकडून आलो, माझी फ्लाईट संध्याकाळच्या चार वाजता आणि आल्यानंतर कुठं जायला पाहिजे भैया, आल्यानंतर तिकीट मिळाल्यानंतर कुठे जायला पाहिजे, पहिल्यांदा देवाकडे जायला पाहिजे ना. मग भैया मी परळी वैजनाथच्या आपल्या महा महादेवाच्या मंदिरामध्ये गेलो, दर्शन घेतलं त्या ठिकाणी आणि तिथनं परत या ठिकाणी आलो, गोपनाथगडावरती आलो. त्यानंतर त्याला आलो आपला माळेगावची आपलं कुलदैवत आहे आपलं खंडोबा, त्या ठिकाणी दर्शन घेतलं. मग दुसऱ्या दिवशी भैया मी आपल्या सिद्धेश्वर मंदिरामध्ये गेलो आणि त्या ठिकाणी दर्शन घेतलं. मला ते सांगावंच वाटतं भैया, दर्शन घेतल्याबरोबर बाहेर निघाल्याबरोबर फोन आला मला तिथल्या आमदाराचा, खासदार साहेब कुठे आहेत? म्हणलं.
मी सिद्धलिंग आपल्या सिद्धलक्ष्मी मंदिरात आहे. मला तुम्हाला कळतं का? मला काय कळतं? तुम्ही पहिले कुठे गेला? अरे म्हणजे काय झालं बाबा, कुठे गेला? अरे म्हणले तुम्ही कुठे गेलात पहिल्यांदा? मी साहेब आदरणीय मला चाकूरकर साहेबांनी बोलवलं होतं त्या ठिकाणी, विनंती केली की आपण भेटून जावं. साहेब ते लोकसभेचे सभापती राहिले. लोकसभेच्या सभापतीच्या घरी जाणं काय गुन्हा आहे का साहेब? त्यांचं मार्गदर्शन घेणं घेणं आहे की बरोबर काय नाही? हे चाकूरकर साहेब आपल्याला वंदनीय आहे, ज्यांनी लोकसभेमध्ये गृहमंत्री पद केलं, लोकसभेमध्ये स्पीकरचं काम केलं, अनेक खाते बसवले, अशा माणसाच्या घरी जाणं काय गुन्हा आहे का? मग त्या ठिकाणी मी गेलो गेलो मला तिथे पहिलं क्लास लागेल. खरंच आहे साहेब, मला सांगणं गरजेचं आहे. मला की दलित खासदाराला कसं पिळवणूक केली जाते. मला पहिलं आमच्या घरी यायचं, आमच्या घरी नाही येता तुम्ही कसं काय त्यांच्या घरी गेला? साहेब खूप खूप काही गोष्टी आहेत मला सांगायचं, पण वेळेचं बंधन.
थोडं मागे या हो.
त्यामुळे भैया हा दलित विरोधी खासदार म्हणून आमदार आहे. आणि काय बघा त्याला आठवले साहेबाला या ठिकाणी आणलं. माझ्या सभा झाली नेले घ्या, त्याला कळलं का काय खरं नाही. आता आठवले साहेबाला आणायला पाहिजे. त्याला आठवलं आठवले साहेब आत्ता आम्हाला साबळे साहेब आठवले आत्ता. अरे आतापर्यंत आमच्या जे भीम समाजाच्या लोकांना, ज्यांना बौद्ध समाजाच्या लोकांना हा हिंदू दर्जा त्याची वागणूक देतो, हा दलित विरोधी आमदार आहे, हे फक्त मला माहिती. अनेक पाच वर्ष आम्ही एकत्र घालवले त्याला आणि त्यांचा स्वभाव मला कळाला. म्हणून मला या ठिकाणी कळकळीची माझ्या दलित समाजाला सांगायची या ठिकाणी बिलकुल ह्या माणसाला माझ्या दलित समाजाला बौद्ध बांधवाला या ठिकाणी सांगायचे बिलकुल ह्याला मतदान करायचे. त्याने पाडलेले खात्याची सीट आमच्या भैयाने सीट नाही पाडली. अनेक वेळेस बोलते, आताही बोलते भैयाला, भैया मी सीट नाही पाडली, मी बिलकुल काँग्रेसने माझी सीट नाही पाडली, माझी सीट पाडल्या बीजेपीच्या इथल्या स्थानिक लोकांनी. मला आवर्जून तुम्हाला सांगायचं, म्हणून भारतीय जनता पार्टीतून मी भयाच्या नेतृत्वामध्ये मी ह्या ठिकाणी प्रवेश केलाय. मला खूप काही बोलायचं होतं. भैया तुम्ही ह्या ठिकाणी किती खड्डा मारला या ठिकाणी, किती माणूस आहे खासदार, किती बेकार निलंग्याचा खासदार म्हणजे मी, हा मी वीस ते बावीस हजारच्या वोटिंगच्या मायनस आहे, बरोबर का नाही? बरोबर का नाही? इथं मला मतदान वीस हजार मायनस आहे, म्हणजे इथं कमी मतदान मिळाले आणि आदरणीय आपल्या काळे साहेबाला वीस हजार जास्त मिळाले आणि मी मला कमी मिळाले. म्हणून भैयाला मला विनंती करायची, या आमदाराचा वीस हजार खड्डा पडलेला आहे, हा स्वतःला नेता म्हणून घेतो, सगळ्याला नेत्याचं काम असतं नाही, सगळ्यात घेऊन चालायचं, हे बरोबर ना? नेत्याचं काम कसं असतं, सगळ्या आमदाराला, सगळ्या मुलांना, लोकांना, छोट्या छोट्या लोकांना चालायचं काम असतं. तर स्वतःच्या मतदारसंघामधून जर वीस हजाराचा खड्डा असेल, वीस हजार मायनस असेल, तर आपल्याला काय करायचं आता? डबल विनंती करायची या ठिकाणी, भैया असं एक बॉम्ब टाका, असा बॉम्ब टाका, पन्नास हजार एवढंच या ठिकाणी विनंती करतो. नंतर यांना सांगतो, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय.